हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत दहा कोटी वृक्ष लागवड मोहीम ही महाराष्ट्र शासनाची योजना आणि उद्दिष्ट आहे. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कांदे येथे बाळासाहेब पाटील यांनी आपल्याकडून स्वहस्ते झाड लावले आहे. राज्यात वृक्षाच्छादन वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत वर्ष दोन हजार पंचवीसकरिता दहा कोटी वृक्ष लागवड मोहीम महाराष्ट्र शासनाने राबवण्याबाबत ठरवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचे शासन निर्णय क्रमांक सहावी दोन हजार पंचवीस प्रक्र अठ्ठावीस फ अकरा दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस अन्वये एकूण पंचवीस विभाग प्राधिकरण यांना वृक्ष लागवडीचे उद्दिष्टे वाटप करण्यात आलेली आहे. सदर मोहिमेचे संनियंत्रण करण्यासंदर्भात रोपे लागवडीचे स्थळ नोंदणी, जिओ टॅगिंग इत्यादी मूलभूत माहिती अपलोड करण्याची सुविधा वन विभागामार्फत विकसित करण्यात आलेल्या अमृत वृक्ष या मोबाईल ॲपद्वारे वापरकर्त्या विभागास उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच शासनाने कळवल्यानुसार प्रत्येक लागवडीचे स्थळ आणि लावलेल्या रोपांचे पुरावे म्हणून त्यांचे जिओ टॅग फोटो आणि रोपांची संख्या अमृत वृक्ष मोबाईल ॲपद्वारे अपलोड करायचे आहे. तसेच सदर रोपवनाची प्रत्येक वर्षी माहे मे आणि ऑक्टोबरमध्ये जिवंत रोपांची टक्केवारी अमृत वृक्ष मोबाईल ॲपद्वारे अपलोड करायची आहे. या अनुषंगाने कांदे आरोग्य उपकेंद्रामध्ये कांदेगावचे सामाजिक कार्यकर्ते श्री बाळासाहेब पाटील काका यांच्या स्वयंस्फूर्तीतून त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं आहे. या वेळेला उपस्थित आरोग्य सेविका नदाफ मॅडम, आशा सेविका रेश्मा पवार, वर्षा कापसे, सुनीता कुंभार, उषा कुंभार कर्मचारी उपस्थित होते. सर्वसामान्य जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.